प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
मनसेला काहीही हेतू आणि दिशा नाही म्हणून कार्यकर्त्यांची मेहनत वाया जाते, उद्धव ठाकरे यांचा राज ठाकरेंना टोला. शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री संजय राठोड, अब्दुल सत्तार नापास. पराभव झाला की ईव्हीएमवर टीका, विरोधकांची भूमिका दुटप्पीपणाची. मारकडवाडीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर हल्ला. ईव्हीएमच्या समर्थनार्थ गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सत्ताधारी एकवटले. निवडणुकीसंदर्भात जनतेच्या मनात शंका, ईव्हीएममध्ये नक्कीच काहीतरी गडबड. मारकडवाडीत ग्रामस्थांच्या भेटीनंतर बोलताना शरद पवार यांचं वक्तव्य. सरकार सत्तेत आलं कसं, लोकांना अजूनही प्रश्न. दिवसाढवळ्या लोकशाहीची हत्या, नाना पटोले यांचा सरकारवर हल्लाबोल. बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्या, नाहीतर मी राजीनामा देतो. निवडणूक आयोगानं न ऐकल्यास सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार. मारकडवाडीत उत्तम जानकर यांचा आक्रमक पवित्रा. शरद पवार यांच्याकडून अपयश लपवण्याचं काम सुरू. मारकडवाडीत पवार यांचं लोक आंदोलन करतायत, जनता नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा हल्लाबोल. सपा भाजपची बी टीम म्हणून काम करते, आदित्य ठाकरे यांची टीका. तर बॅलेटवर निवडणूक घ्यावी, जनतेची मागणी. विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांचा एकमेव अर्ज. महाविकास आघाडीनं अर्ज न भरल्यानं निवडणूक बिनविरोध, उद्या औपचारिक घोषणा. जेजुरी गडावर चंपाषष्ठी सोहळ्याचा प्रचंड उत्साह. खंडेरायाच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी. जम्मू काश्मीरच्या गुलमर्गमध्ये जोरदार बर्फवृष्टी, मोठ्या प्रमाणात बर्फ पडल्यानं जनजीवन विस्कळीत.